गेलं, डॉक्टर लगेच सांगतात डोकं दुखतंय, चार दिवस गोळ्या घ्या, नाही झालं सिटी स्कॅन करा, नाही झालं एम आर आय करा, कुठे काही ताप आला दुखायला लागलं पॅथॉलॉजीकडे जा, लॅबमध्ये जा, रक्त तपासा, लघवी तपासा. म्हणजे एकदा माणूस त्या ठिकाणी गेला तर डॉक्टरांपेक्षा पॅथॉलॉजीचे खर्च त्या ठिकाणी जास्त असतात, खूप मोठा खर्च. नुसतं रक्त तपासायला चार पाच सहा टेस्ट केल्या तर पाच हजार, सात हजार, दहा हजार सहज बिल त्या ठिकाणी होतं. सिटी स्कॅन एम आर I करायला गेलं की सहा सहा हजार रुपये बाहेर त्या ठिकाणी ते त्या सेंटरमध्ये घेतले जातात. आणि गरीब माणूस आहे, सामान्य माणूस आहे, त्याची मोठी हेळसांड होते, तो एवढा खर्च करू शकत नाही आणि म्हणून त्याला कुठेतरी मदत व्हावी, त्याला कुठेतरी सहाय्य व्हावं या उद्देशाने या संस्था या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून शासनाने सुद्धा तेवढंच महत्व या आरोग्य खात्याला दिलेलं आहे, वैद्यकीय क्षेत्रावर या ठिकाणी दिलेलं आहे. आपल्याला कल्पना आहे, महात्मा ज्योतिबा फुले जी आपली योजना आहे, ती योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून आपण आता दोन लाख रुपये सगळ्या रुग्णांना मदत करतोय. पंतप्रधानांनी त्याच्या पुढे जाऊन देशातल्या सगळ्या लोकांचा जवळपास आता विमा उतरवलेला आहे, जे गरजू आहेत, जगातला सगळ्यात मोठा विमा आणि सगळ्यात मोठी मदत ही कोणी केली असेल तर मला वाटतं पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या ठिकाणी केलेली आहे. सगळ्याच लोकांचा विमा आता आता सगळ्यांना पाच लाख रुपये पंतप्रधानांच्या नावाने जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये आपल्याला कार्ड दिलं गेलेलं आहे, आपल्या त्या अनेकांच्या घरी आलेलं आहे, आपल्या प्रोसेसमध्ये आहे, ते आपल्याकडे येईल आणि आपल्याला जेव्हाही गरज वाटेल, आपल्याला जेव्हाही आवश्यकता वाटेल त्यावेळेला आपल्याला कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जायचं आहे, मोठं ऑपरेशन करायचं आहे, शस्त्रक्रिया करायची आहे. पण आता सामान्य माणूस आहे, गरीब माणूस आहे, आजकाल अटॅक इतके कॉमन झालेले आहेत, चालता बोलता लोकांना अटॅक येतात, कुठे क्लॉट येऊन जातो, काय होतं, कुठे ऑर्गन फेल्युअर मध्ये चालला जातो माणूस, हार्ट ट्रान्सफर करायचं आहे, किडनी ट्रान्सफर करायची आहे, लिव्हर ट्रान्सफर करायचं आहे, कारण नसताना, कुठलंही म्हणजे व्यसन नसताना सुद्धा असे आजार जडत आहेत. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. दैनंदिन आपली शैली सगळी बदललेली आहे, खानपान बदललेलं आहे, जंक फूड आलंय, फास्ट फूड आलंय, चायनीज आलेलं आहे सगळं फूड, त्याच्यामुळे त्या गोष्टी होतात, व्यसन पण आहेत त्याच्यामुळे ते होतात. परंतु मला वाटतं अचानक जर आपल्या घरावर असं संकट आलं तर मग करायचं काय? दोन लाख, चार लाख, पाच लाख खर्च करायचा कुठून? तर सर्वसामान्य माणूस आतापर्यंत करू शकत नव्हता, त्याला मरणाशिवाय दुसरा पर्याय नव्हता. आणि म्हणून पंतप्रधानांनी विचार केला आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये उपचाराअभावी की ज्याच्याजवळ पैसे नाही आणि असा कोणी माणूस मरतोय असं होता कामा नये, आणि म्हणून त्यांनी सगळ्यांचा आपला विमा उतरवलेला आहे, सगळ्यांचा विमा उतरवलेला आहे. आपल्याला तर कार्ड दिलेलं आहे, कार्ड दिलेलं आहे, जवळपास ऐंशी कोटी लोकांच्या घरामध्ये ते कार्ड आलेलं आहे, कुटुंबांमध्ये, घरांमध्ये लोकांना. आणि त्या कार्ड दिलं तर तुम्ही नाशिकला जा, पुण्याला जा, मुंबईला जा, कुठल्याही मोठ्या हॉस्पिटल जा, ते कार्ड दिलं की जे संलग्न आहे अशा हॉस्पिटलमध्ये जाऊन तुमचा इलाज पाच लाखापर्यंत त्या ठिकाणी मोफत होणार आहे.